ठिकाणी बघू शकता मनू तूप साखर चपाती खातोय झोका खेळत खेळत, आणि इथं आप्पा मनूला झोका देत आहेत. तर या ठिकाणी आता आपण बघतोय भक्तीची सायकल आहे, सारंगी चालवते म्हणते. टाका बस की, पाय घाल तिकडचं. हम्म असं हां, थांब थांब थांब, पाय वर घे. हां इथं पाय देता, त्याच्यावर पाय द्यायचं नसतं ते पिवळ्या ह्याच्यावर. हम्म. बस पहिला, बस की. हां
अंग टाकू नको.
अंग टाकू नका, मी पकडतो की.
अर्धा अर्ध मार पायडल, अर्धा अर्ध मार. हा हा, हँडल सरळ कर, हँडल सरळ कर, समोर बघ, अंग टाकू नको, नीट धर, हँडल सरळ धर. <laughs> हँडल सरळ कर की. हा, हे विमान उडलं उडलं उडलं,
आलं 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 विमान उडलं उडलं उडलं.
उलट विमान उडालं. हे उडलं, आलं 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 आलं. लँडिंग झाली, उतरा उतरा विमानातून खाली.
बाद झालेल्या मुलींची संख्या शेकडोंच्या घरात आहे. या संदर्भात या मुली पोलीस अधीक्षकांची भेट घेण्यासाठी आल्या होत्या. दिवसभर उपाशी पोटी ताटकळत उभं राहायचं.
की आम्ही क्वालिफाय झालो, आमची लिस्टमध्ये नाव नाही आलं, पण आम्ही क्वालिफाय झालं, मग आमच्या लिस्टमध्ये नाव टाका. त्यांनी आम्हाला ना एस पीला भेटू दिलं. सकाळी अकरा वाजतापासून संध्याकाळचे सात साडेसात होतात तरी आम्हाला इथेच बसून ठेवलेलं आहे. तर माझी एकच मागणी आहे की महा Maharashtra च्या महा पोलीस संचालक आहेत त्या रश्मी शुक्ला मॅडम यांनी आम्हाला न्याय द्या. त्यांना विचार येत नाही का? सकाळपासून काय उपाशी बसलेले यांना भेटू द्या का काय म्हणून?
भैया गणपतीला फुल वाहतोय, दुर्वा वगैरे वाहिलेलं आहे, फुल वाहिलेलं आहे, हार घातलेला आहे. तर अशा प्रकारे आता आपली गणपतीची आरती झालेली आहे.
जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम मोरया मोरया.
मोरया मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा.
ओम स्वस्ति साम्राज्यम गौरम स्वराज्यम वैराज्यम.
हम्म. चंद्रदेवताला आरती व्हा आरती.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
तिला आदर्शीचं मात्र सांगायचं लक्षात नाही. मी सांगितलं तुला.
नाही, मला नाही माहिती, मी कुठं ऐकलं.
म्हणली तुला सांगते.
Sale. Book now.
गणपतीची आरती आता झाली. आता श्रुतिका आणि मम्मी आता नैवेद्य भरतायत. हे गाईचं नैवेद्य आणि हे देव गणपती आणि देवाचं नैवेद्य. या ठिकाणी श्रुतिकाने उकडीचे मोदक केलेत.
आले पाच दाखवू का सांग.
भैया देवाला नैवेद्य दाखवतोय. आणि अशा प्रकारे आपली संकष्ट चतुर्थीची आरती संपन्न झालेली आहे. शॉर्ट व्हिडिओ आहे, तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पहा निसर्ग, शेत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा सर्व कार्येषु सर्वदा. शूट कर. तर मंडळी, आम्ही आज गणपती विसर्जन करायला आलोय, कारण की काही गोष्टी घरामध्ये नाही चालत. तर आता आपण इतके दिवस आपण गणपतीला सं सांभाळलं, त्याचबरोबर काल संकष्टी होती, काल मनोभावे पूजा केली. तर काही गोष्टी चुका होऊ नये म्हणून आम्ही गणपतीचं आज लवकर विसर्जन करतोय. आणि आतुरता आहे गणपती आगमनाची. आम्ही नक्कीच तुमची वाट पाहतो. आनंदात आमच्या घरी लवकर या आणि तुमची सेवेचा आम्हाला आयुष्यभर सेवा करण्याची ताकद द्या. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. सावकाशा वास तिथूनच द्या, बसा वाटलंच तर कटड्यावर येईल ना. हा
सोडू नको वाटायला.
सोडा, चला आवरा.
सोडू.
तीनदा करा बघू.
झालं व्यवस्थित? अशा रीतीने आता आज गणपतीचं विसर्जन आम्ही केलं आहे. तर खूप छान वाटलं, मनोभावे प्रार्थना केली, हात जोडले, चुकलं असेल तर माफ करा म्हटलं. तर आता आपल्याला आतुरता आहे गणपती आगमनाची. त्याच्या अगोदर जे काही आपल्या आयुष्यामध्ये चॅलेंजेस आहेत, मी म्हटलं होतं तुम्हाला की काही फिजिकल प्रॉब्लेम्स आहेत माझ्यामध्ये, त्याच्यामुळं काही ताकद व्यवस्थित राहत नाही आहे. त्याच्यासाठी ट्रीटमेंट घेण्यासाठी मी खरं तर गावामध्ये आलेलो आहे. आणि आता आपण घर आवरायला काढणार आहे आणि त्याचबरोबर गणपतीचं डेकोरेशनसुद्धा. ठीक आहे, काही गोष्टी नाही चालत म्हणून आपण गणपतीचं विसर्जन केलेलं आहे, मनोभावे केलेलं आहे, त्यांची सेवा केलेली आहे व्यवस्थित. आणि काल संकष्टी होती, काल पण छान पूजा केली मनोभावे आणि सगळेजण नतमस्तक झालो. आपण दरवर्षी गणपतीची आतुरतेने वाट पाहूया, त्याची मनोभावे सेवा करूया आणि हेच आपण मागणे घा घालूया गणपतीपाशी की असंच सदैव आयुष्यभर तुमची सेवा करण्याचीच ताकद द्या. बस तुमचं मा नामस्मरण, तुमची पूजा, त्याच्यापेक्षा काही मोठं नाही. काटा घुसलं असं वाटतं. तुम्ही बघू शकता मागचं मस्त वातावरण, म्हणजे घराच्या अगदी आम्ही अजून खूप बॅक साईडला आलो. दरवेळेस आपण घराच्या अगदी मा बाग मागच्या बाजूला यायचो, पण आज आपण पूर्ण मागे येऊन विहिरीजवळ आलेलं आहे. आणि खूप म्हणजे चिखल असल्यामुळे आम्हाला दम लागला, कारण की चिखलांमध्ये एकदम व्यवस्थित चालता येत नाही. परंतु <clears throat> निसर्गाने साथ दिली, पाऊस नव्हता आणि इतकंसुद्धा चिखल नाही आहे, फक्त पायाला चिटकून राहतो, त्याच्यामुळेच थोडंसं हळूहळू चाललो आम्ही. पण अशा रीतीने आपलं गस गणपती विसर्जन झालेलं आहे मंडळी. तर ती तर आहेच गोष्ट, परत गणपती पण येणार आहेत, ऑफिसचं पण काम आहे, सगळ्या गोष्टी चॅलेंजेस आहेत ते आपल्याला स्वीकारावं लागणार आणि पुढे पुढे चालत राहावं लागणार, थांबून चालणार नाही. तर चला आपण पुढे असंच आपली वाटचाल कंटिन्यू करूया. श्रुतिका आली आता इथे देवीला गणपतीला प्रार्थना करत होती मनोभावे, तिने पण आम्ही सगळे मिळून पूजा केलेला आणि आता आम्ही निघालो. शेत आहे ना, शेत असल्यामुळे भुजभुज आहे आणि
चिखलची
चिखलचे पाय झालेत पूर्ण.
चप्पल
हम्म, हळूहळू चल ना, कशाला.
नाही, चिखलात निघल्यात ना असं
हम्म, हम्म. पण चिखलातून आपण चाललो हे खूप महत्त्वाचं. सा साईडनं कोपऱ्यातनं जाण्यात अर्थ नाही. शेतामध्ये असं चिखल वगैरे असेल त्यावेळेस जर त्यावेळेस आपण कडेने नाही चालणं योग्य आहे, मधून चालणं आणि मधून पण खूपच निरीक्षण करून चालायचं.
मोर दिसेना झाले.
मी कुठनं इथनं आलतो पण सर पुढं आलो, पायवाट इकडे आहे.
संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि सूर्य मावळलेला आहे. पण अचानक माझं लक्ष गेलं की सूर्य मावळला आहे, पण कर परंतु आहे ना, एक छोटीशी लाईन तुम्हाला दिसते ना, मी थोडंसं झूम करतो. तर म्हटलं आपण पटकन याचं व्हिडिओ शूट काढूया. अप्रतिम दिसतंय खरंच. हे असं रात्रीचा नजारा आहे.
तर चला मंडळी, आता आपल्याला परत पुढचे कामं करायचे आहेत आणि असेच आम्ही व्हिडिओ छोटे छोटे बनवत राहू तुमच्यासाठी. आणि तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर स्वतःची काळजी घ्या, आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद, बाय बाय.